सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामीमय लाईफ शीतल ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचशाच ताईंना, बऱ्याचशाच स्वामी सेवेकरी वर्ग, बऱ्याचशाच सेवेकरी जे आहेत, बिझनेस असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, घरीसुद्धा वातावरण प्रसन्न, मंगलमय, आनंदी आणि पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी त्यांना खूप सुंदर अशा अगरबत्त्या हव्या असतात. आणि बऱ्याचशाच ताईंच्या रोजच्या डेली वापरासाठी लागणाऱ्या ह्या अगरबत्त्या आहेत. रोज आपण देवपूजेसाठी जप करतो, त्याच्यानंतर एखाद्या भगवंताची आराधना करतो, उपवास करतो, व्रत वैकल्य असं काही ना काही चालू असतं प्रत्येकाचं. तर त्यासाठी लागणाऱ्या ह्या सुगंधी अगरबत्त्या आहेत. तर हे व्हाईट स्प्रिंग आहे, त्याच्यामध्ये खूप सुंदर आणि छान अशा अगरबत्त्या आहेत. व्हाईट स्प्रिंगचा पण वास सुगंध खूप छान आहे, नॅचरल आहे स्टिक. त्याच्यानंतर नंदनवन आहे आणि स्वामी ओम, सर्वांची आवडती स्वामी ओम अगरबत्ती. तर अशी बॉटलमध्ये तुम्हाला येते, अगदी घरापर्यंत ही व्यवस्थित पोचते, कारण ह्याला बॉटल आहे, तुम्ही तर बघतायच. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची ही स्वामी ओम अगरबत्ती आहे. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. तर ह्या स्वामी ओम, नंदनवन आणि व्हाईट स्प्रिंग ह्या तीन अगरबत्त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. अजून पण आहे, तुम्हाला जो फ्लेवर हवा अगदी तो ऑर्डर करा, स्क्रीनशॉट घ्या. व्हाईट स्प्रिंग आहे, नंदनवन आहे आणि स्वामी ओम अगरबत्ती, ज्या तुम्हाला हव्या आहेत त्या अगरबत्त्या तुम्ही ऑर्डर करू शकता. पुन्हा एकदा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे तुम्हाला प्रत्येक अगरबत्तीचा. तर ही अशी बॉटलमध्ये अगरबत्ती तुम्हाला भेटते. व्हाईट स्प्रिंग, हिचासुद्धा वास सुगंध खूप छान आहे. त्याच्यानंतर नंदनवन अगरबत्ती आहे, नंदनवन. त्याचप्रमाणे बघा सगळ्यांची फेवरेट आवडती स्वामी ओम अगरबत्ती, हिचा सुगंध खरंच खूप छान आहे बरं का. स्वामी ओम अगरबत्तीचा, सगळ्याच अगरबत्तीचा सुगंध खूप सुंदर आणि छान आहे. तर ही स्वामी ओम अगरबत्ती आहे, ही सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आहे, याचा सुगंधसुद्धा छान आहे. प्रीमियम natural Agarbatti आहे आणि सुगंध तुम्ही घेतल्यानंतर समजेल. तर बघा स्वामी ओम अगरबत्तीची प्राईज 90 रुपये आहे. स्वामी ओम अगरबत्तीची जी काही प्राईज आहे ती फक्त 90 रुपये प्राईज आहे स्वामी ओम अगरबत्ती. त्याचप्रमाणे नंदनवन अगरबत्ती आहे, तिची प्राईज 130 आहे. नंदनवन अगरबत्ती 130 रुपये प्राईज आहे. व्हाईट स्प्रिंग आहे, त्याची किंमत आहे 85, 85, 85 रुपये व्हाईट स्प्रिंग. तसंच बघा दशांगचा धूपकप आपल्याकडे आहे, दशांगचा नॅचरल धूपकप पण आहे, तुम्ही हा सुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. खूप छान क्वालिटीचा धूपकप आहे. बऱ्याचशाच ताईंना दशांगचा धूपकप हवा होता, तर हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि हा सुद्धा तुमच्या अगदी बजेटमध्येच आहे. तर दशांगच्या धूपकपची प्राईज आहे फक्त 105 रुपये. दशांग धूपकपची प्राईज आहे 105 रुपये.
12 कप तुम्हाला 105 रुपयाला दशांगचा धूप मिळतो. त्याच्यानंतर सर्व ताईंचा आवडता धूपकप जो आहे तो चंदनचा आहे, त्याची प्राईससुद्धा तुम्हाला 105 रुपयाचा चंदनचा धूपकप आहे. नॅचरल सांब्राणी कप आहे. बऱ्याच ताईंना सांब्राणी कप हवा होता तर चंदनचा सांब्राणी कप तुमच्यासाठी उपलब्ध केलेला आहे. खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचा आहे, सांब्राणी धूपकप आहे हा. ज्या ताईंना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्याचप्रमाणे बघा, सर्वांचा आवडता माता लक्ष्मीच्या पूजेसाठी बऱ्याचशाच ताई प्रिफर करतात, घेतात. तर सर्वांचा आवडता असा रोज म्हणजे माता लक्ष्मी सेवेसाठी तुम्ही दशांग वापरा, चंदन वापरा किंवा रोज गुलाबाचा आहे. हा गुलाबाचा धूपकप आहे आणि ह्याची प्राईससुद्धा 105 आहे. सगळे धूपकप जे आहेत ते 105च्याच रेंजमध्ये आहेत. 105 रुपयाला एक धूपकप, त्याच्यामध्ये तुम्हाला 12 पीस मिळतात. तर तुम्ही दशांगचा घ्या किंवा तुम्ही नॅचरल सांब्राणी चंदन कप घ्या किंवा गुलाबाचा रोज चंदन कप घ्या. तुम्हाला जो गुलाबाचा चंदन, त्याच्यानंतर दशांग जो कोणता आवडतोय तो तुम्ही अगदी ऑर्डर करू शकता. खूप सुंदर आणि छान, याच्यामध्ये 12 पीस आहेत बरं का. सांब्राणी धूपकप बऱ्याच ताईंना घ्यायचा असतो पण अवेलेबल बऱ्याच ठिकाणी होत नाही, त्यामुळे आपल्याकडे उपलब्ध आहे. तसंच गुलाबाचा सुद्धा तुम्हाला कुठेही गुलाबाचा धूपकप मिळणार नाही, तो फक्त गुलाबाचा धूपकप आपल्याकडेच मिळेल. खूप छान असा गुलाबाचा धूपकप आहे, सांब्राणी धूपकप आहे आणि सांब्राणी धूपकप हा सुद्धा आहे चंदनाचा. त्याचप्रमाणे दशांगचा धूपकपसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला जो हवा अगदी तो तुम्ही घेऊ शकता. सगळ्यांची सेम प्राईज आहे, 105 रुपयेमध्ये तुम्हाला 12 धूपकप येतील आणि प्लस कुरिअर चार्ज वेगळे असतील. एका कुरिअरमध्ये तुम्ही 2 अगरबत्त्या एखादा धूप घेतला तरीसुद्धा तुम्हाला घरपोच मिळेल. त्याचप्रमाणे मस्क मेलन, ज्या ताईंचा व्यवसाय आहे, उद्योग आहे, ब्युटी पार्लर आहे, शॉप आहे, त्यांच्यासाठी मी ही रिकमेंड करते, कारण खूप सुंदर ह्या अगरबत्तीचा वास आहे बरं का मस्क मेलन. तर तुम्ही मस्क मेलनची सुद्धा अगरबत्ती घेऊ शकता. त्याचप्रमाणे केसर आंबर म्हणून आहे, ही सुद्धा घेऊ शकता. खूप सुंदर ह्याची क्वालिटी आहे बरं का. मस्क अंबरची सुद्धा खूप छान क्वालिटी आहे आणि मस्क मेलनची सुद्धा खूप सुंदर क्वालिटी आहे, कारण माझा हा सगळ्यात फेवरेट आवडता फ्लेवर आहे, कारण त्याचा वास खूप छान येतो बरं का मस्क मेलनचा. तर तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. तर बघा, तुम्ही हा केसर आंबरचा बघता, ह्याची प्राईस फक्त 180 रुपये आहे आणि तुम्ही मस्क मेलनचे जे बघताय त्याची प्राईस आहे 180. दोघांची सेमच प्राईस आहे, 180 180, दोनच प्राईस आहेत दोन्ही अगरबत्त्यांची. त्याच्यानंतर गुलाबाची धूपस्टिक बऱ्याचशाच ताईंना आवडते, तर ही गुलाबाची धूपस्टिक आहे आणि कस्तुरी धूपस्टिक, गुलाब कस्तुरी धूपस्टिक, त्याच्यानंतर मोगरा. बऱ्याच ताईंना धूपस्टिक हवी असते, तर बघा गुलाब फ्लेवर आहे त्याच्यामध्ये आणि कस्तुरी आहे. तर धूपस्टिकची किंमत आहे, एका धूपस्टिकची तुम्हाला किंमत गुलाब मोगरा केवडा 130 रुपये धूपस्टिकची किंमत आहे मोगऱ्याच्या. त्याच्यानंतर गुलाबाच्या धूपस्टिकची किंमत 130. कोणताही धूपस्टिक घ्या, तुम्हाला 130 रुपयेमध्ये हे धूपस्टिक मिळतात. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे धूपस्टिक आहे. ज्या ताईंनी घेतलेत त्यांनी कमेंटमध्ये रिव्ह्यू द्या की पूजा साहित्य कसं आहे, सुगंध आहे की नाही, किंवा तुम्हाला आवडले की नाही, तुम्हाला घरपोच सुविधा मिळते. ज्या ताईंनी आमच्याकडे ऑर्डर केले त्यांनी रिव्ह्यू नक्की द्या. त्याचबरोबर बघा, बऱ्याचशाच ताईंना धूपकोन हवे होते, छोटेसे कोन आहेत. तर हे 4 in 1चे धूपकोन आहेत, खूप सुंदर क्वालिटीचे आहेत. तर हा 4 in 1 म्हणजे मिक्स आहे बरं का, हा मिक्स आहे, सगळे फ्लेवर ह्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील. तर हा 4 in 1चा मिक्स धूपकोन आहे, खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का 4 in 1चा मिक्स धूपकोन. त्याच्यामध्येच हा एक आहे भीमसेन कापूर, म्हणजे हा धूपकोन आपल्या घरामध्ये लावलेले भीमसेन कापुराचं जसं कसं निगेटिव्हिटी, वाईट शक्ती बाहेर जाते, पॉझिटिव्हिटी किंवा घरामध्ये सकारात्मक आपल्याला वातावरण जाणवतं. अशा वेळेस तुम्हाला एक भीमसेन धूपकोन सकाळ संध्याकाळ लावायचा आहे. खूप सुंदर क्वालिटीचा आहे बरं का हा कोन आहे, हा सुद्धा नॅचरल आहे. तसंच हा केवडा फ्लेवर आहे, केवडा माता लक्ष्मी म्हणजे केवडा हा भगवान विष्णूंना प्रिय असल्यामुळं केवड्याचा सुद्धा तुम्ही धूपकोन हा लावू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा हा धूपकोन आहे केवडा. आणि 4 in 1 ह्याच्यामध्ये 3 अवेलेबल आहेत, तीनच, 4 in 1, Bhimsen आणि केवडा, 3 फ्लेवरमध्ये तुम्हाला हे धूपकोन मिळतील आपल्याकडे. ज्या ताईंना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायची. मागच्या वेळी हे स्टॉक आउट झाले होते. वन टाईम तुम्ही हे 4 सुद्धा ऑर्डर करू शकता, कारण कसं होतं एक एक ऑर्डर करण्यापेक्षा चार चार केले म्हणजे कसं नेक्स्ट टाईम असतात नसतात अवेलेबल सांगू शकत नाही. आणि खूप काही कॉस्टली नाही आहेत, फक्त 65 रुपये एका धूपकोन डब्याची प्राईज आहे. 65 रुपये एक धूपकोनचा डबा तुम्हाला 65 रुपयेमध्ये मिळतो. एका डब्बीमध्ये तुम्ही विचाराल धूपकोनची क्वांटिटी किती असते, 28 ते 19, 27, 28 ह्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला ह्याच्यामध्ये धूपकोन मिळतील. 27, 28 क्वांटिटीमध्ये आहेत बरं का. खूप सुंदर आणि छान आहे धूपकोन. ह्याच्यावरती लावायला सुद्धा बघा असं स्टँड आहे. खूप सुंदर क्वालिटीचा हा धूपकोन आहे. फक्त 65 रुपये, 65 रुपीजला तुम्हाला हा मिळतो.